शिर्डीतील कालिकानगर परिसरात आज दिनांक 19 ऑगस्ट रोजी सकाळी 6:30 वाजताच्या सुमारास एसएसएस डोअर फायबर या गोडाऊनला भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत गोडाऊनमधील लॅमिनेशन पेपर, पेपर कटिंग मशीनसह इतर साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी जवळपास 40 लाखांच्या नुकसानीची प्राथमिक माहिती गोडाऊन मालक नवनाथ जाधव यांनी दिली आहे. आग लागल्याचं कळताच शिर्डी साईबाबा संस्थान, शिर्डी नगरपंचायत आणि राहाता नगरपंचायत यांच्या अग्निशमन दलाचे बंब तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मोठ्या प्रमाणावर प्लायवूड व ज्वलनशील साहित्य गोडाऊनमध्ये साठवलेलं असल्यामुळे आग झपाट्याने पसरत होती. मात्र अग्निशमन दलाने वेळेवर दाखल होऊन केलेल्या शर्थीच्या प्रयत्नांमुळे आगीवर नियंत्रण मिळवलं आणि मोठा अनर्थ टळला. घटनास्थळी स्थानिक पोलीस अधिकारी व महसूल विभागाचे अधिकारी दाखल झाले असून नुकसानीचे मूल्यांकन सुरू आहे. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून विद्युत शॉर्ट सर्किटमुळे ही दुर्घटना घडल्याची प्राथमिक शक्यता व्यक्त केली जात आहे. गोडाऊनचे मालक सुनील जाधव आणि नवनाथ जाधव यांनी शून्यातून हा व्यवसाय उभारला होता. त्यांच्या या गोडाऊनला आग लागल्याचं समजताच परिसरातील अनेक नागरिक, व्यापारी आणि ओळखीचे लोक घटनास्थळी धावून आले व मदतकार्य सुरू केलं. या आगीच्या घटनेनं शिर्डी परिसरात मोठी खळबळ उडाली असून व्यापारी व नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. Bureau report, Vision Plus News, Shirdi.